S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके व त्यांच्या कुटुंबियास भगवतीच्या आरतीचा मान. सविस्तर वृत्त असे, सातपूर परिसरात सर्वत्रच नवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जात आहे. त्याच अनुषंगाने सातपूर कॉलनी परिसरातील प्रसिद्ध असलेल्या सप्तशृंगी मातेच्या तिसऱ्या माळेच्या आरतीचा मान सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, सौ रुपाली शेळके, माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, माजी नगरसेविका सौ सीमाताई निगळ व सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ यांना संयुक्तरित्या देण्यात आला. या प्रसंगी देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. दरम्यान या प्रसंगी माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, माजी नगरसेविका सीमाताई निगळ, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, सौ रुपाली धीरज शेळके, लोकेश गवळी, चेतन खैरनार यांसह मंदिर ट्रस्टचे सभासद आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.